समाजाचे जे प्रश्न होते त्या बाबतीत सुद्धा आमची सविस्तर चर्चा त्यांच्याबरोबर या ठिकाणी झाली. सकल मातंग समाजाचा अभ्यास समितीचा जो अभ्यास गटाचा जो अहवाल प्राप्त झालेला आहे तो विभागाकडे आलेला आहे. तो समितीच्या सन्मान्य सदस्यांच्या समवेत सोमवारची मंत्रिमंडळाची बैठक संपल्यानंतर <coughs> माननीय मुख्यमंत्री महोदयांना आणि दोन्हीही उपमुख्यमंत्री महोदयांना तो अहवाल सादर केला जाईल. सुप्रीम कोर्टनं माननीय सुप्रीम कोर्टनी अ ब क ड करण्यासंदर्भातला आदेश आरक्षणामधला मातंग समाजाच्या संदर्भातला दिलेला आहे. त्या बाबतीत सुद्धा न्यायिक आयोग निवृत्त न्यायमूर्तींचा स्थापन करावा अशी मागणी आजच्या बैठकीमध्ये सकल मातंग समाजाकडनं आली. तर त्या बाबतीत सुद्धा सोमवारी माननीय मुख्यमंत्री महोदयांशी चर्चा करून एक सदस्यीय निवृत्त न्यायमूर्तींचा आयोग स्थापन करण्याबाबतीची कार्यवाही मुख्यमंत्री माननीय मुख्यमंत्र्यांच्या आणि दोन्ही उपमुख्यमंत्र्यांच्या मान्यतेनंतर सोमवारी केली जाईल. बाकी जे प्रश्न होते अण्णाभाऊ साठे महामंडळाचे होते.